वेगळं थोडंच आहे सगळ्यांपासून. आणि असं नाही आहे, तो रूट बरोबर जोडला जातो, याला विमानतळाला सुद्धा जोडला जातो, शिर्डीला जोडला जातो, असं काही नाही, फार व्हायलाच नको असं. हे जर सगळ्यांच्या हिताचं योग्य आहे तर हे म्हणूनच चुकीची गोष्ट झालेली आहे. आणि खरं म्हणजे राजकारण सुद्धा ज्या पद्धतीनं चालतं त्याच्यात राजकारण आणण्याची काय गोष्ट आहे. राजकारण आम्ही आणखी दहा वीस वर्ष पंचवीस वर्ष करू कदाचित, पण ह्या शंभर शंभर वर्षाच्या करता गोष्टी आहेत, लॉंग टर्मच्या गोष्टी आहेत. पिढ्यानपिढ्याच्या ज्यावेळेस गोष्ट आपण करत असतो त्यावेळेस असं दुर्दैवी राजकारण त्यामध्ये यायला नको.
पूर्वीचा मार्ग अकोलेवरून जाणार होता, आज अकोलेकरांनी पण मोर्चा काढला आहे.
नाही, अकोल्यावरून यावा तसं जर बसत असेल सरळ आणि जात असेल तर माझी काही त्याला हरकत राहणार नाही. कारण असं आहे की त्याच्यामध्ये खर्चाचे विषय असतात. हिली एरियातून जायचं असलं तर खर्च वाढतो, त्या मानानं संगमनेर सुलभ होतो, हे वस्तुस्थिती तुम्हाला सांगतो. अकोल्यातून जात असेल तरी माझी माझी अडचण असायचं काही कारण नाही. फक्त संग आम्हाला त्यांनी चढायची आणि उतरायची परवानगी द्यावी.
आता आंदोलनाची भाषा केली जाते किंवा आंदोलनही सुरू झाले आहे, तुमची काय भूमिका आहे त्याच्यावर?
नाही, माझी भूमिका स्पष्ट आहे. जो रूट ठरलेला आहे, ज्याच्यावर त्यांनी पेमेंट केले, शेतकऱ्यांनी संमती दिलेली आहे, म्हणजे असं नाही आहे शेतकऱ्यांना सुद्धा शेवटी स्वतःची जमीन घालवणं त्याचं मूल्य होत नसतं. असं असताना लोकांनी जमिनी जर दिलेल्या आहेत तर आता एवढं सगळं झाल्यानंतर तुम्ही थांबताय आणि दुसरी कुठेतरी वळवताय, पूर्णपणे एका चांगल्या योजनेला खोडा घालताय, हे थांबलं पाहिजे. आणि काही झालं तरी ही रेल्वे ही पूर्णपणे जो रूट पहिला आमचा ठरलेला आहे, ज्याचं ॲक्विजिशन झालेलं आहे त्या रूटनंच गेली पाहिजे.
जसं निळवंडेचं राजकारण केलं गेलं, निळवंडे होऊ दिलं नाही गेलं नाही, नंतर आता केलं गेलं, तसं आता रेल्वे मार्गाचं सुरू आहे, रेल्वे मार्ग होऊ द्यायचा नाही, नंतर श्रेय
तेव्हा तुम्हाला या विभागासाठी म्हणजे मी निळवंडे फक्त संगमनेरचं आहे असं नाही आहे, संग अकोल्याला सुद्धा त्यांचा त्याग आहे हे मान्य करून त्यांनाही पाणी आता त्यामधून मिळतंय, संगमनेरला मिळतं आहे, शेजारच्या तालुक्याला राहुरीसारख्या दुष्काळी पट्ट्याला पाणी मिळतंय, इकडं राहत्याला पाणी मिळतंय, सिन्नरला काही पाणी मिळतंय. असं एक एक निळवंडे हे पुढच्या पिढ्यांचं आता शंभर वर्ष पूर्ण करतोय आपण भंडारदराला. भंडारदरा वजा करा बरं, आपण इथं उभा आहोत का? हे वैभव राहिलं असतं का? निळवंडे सुद्धा पुढच्या शंभर वर्षाचा विचार जरी केला तर निळवंड्याचं मोठं योगदान पुढच्या भावी पिढ्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी राहणार आहे. आता ह्या गोष्टीमध्ये कशाला राजकारण केलं पाहिजे की ज्यातून एक ही रेल्वे सुद्धा तितकीच महत्वाची आहे. हीच रेल्वे आहे की जी तुम्हाला श्रीनगरला नेऊन पोहोचवणार होती आणि रामेश्वरला नेणार होती. ही रेल्वे अशी आहे की तुम्हाला जंक्शन नंतर ती कलकत्त्याकडे तुम्हाला मदत करणार होती जाण्याकरता आणि अहमदाबाद ह्या पट्ट्याला सुद्धा. अरे एकाच एका स्टेशनवर तुम्ही इथं बसले असते, सगळ्यांकरताय ना, कोणा कोणालाच गैरसोयीची नाही ही. तुम्हाला श्रीरामपूरला रेल्वे नाही का? कोपरगावला रेल्वे नाही का? मग असं असं काय होतं का ही संगमनेरला इथून गेल्यानं तुमचं तुम्हाला त्रासदायक वाटावं? म्हटलं तर लोणीला सुद्धा मदतीची आहे, शिर्डीला मदतीची आहे, किती दूर येते.
दहा वीस किलोमीटर काय रेल्वे दहा वीस किलोमीटर अंतरावर असतात, विमानतळ असतात पन्नास पन्नास किलोमीटर अंतरावर. असं काय म्हणजे खरं म्हणजे अत्यंत दुर्दैवी निर्णय हा होतो आहे, त्याचा निषेधच केला पाहिजे आणि ही रेल्वे या ठरलेल्या मार्गाप्रमाणे गेली पाहिजे.
तर आता राज्यात बिबट्यांचा एक प्रश्न मोठ्या प्रमाणात सतावतोय. सध्या विधानसभेवर त्याच्यावर प्रश्न उपस्थित घातला आहे. एक नवीन योजना आली की
व्हायलाच नको असं. हे जर सगळ्यांच्या हिताचं योग्य आहे तर हे म्हणूनच चुकीची गोष्ट झालेली आहे. आणि खरं म्हणजे राजकारण सुद्धा ज्या पद्धतीनं चालतं याच्यात राजकारण आणण्याची काय गोष्ट आहे. राजकारण आम्ही आणखी दहा वीस वर्ष पंचवीस वर्ष करू कदाचित, पण ह्या शंभर शंभर वर्षाच्या करता गोष्टी आहेत, लॉंग टर्मच्या गोष्टी आहेत. पिढ्यानपिढ्याच्या ज्यावेळेस गोष्ट आपण करत असतो त्यावेळेस असं दुर्दैवी राजकारण त्यामध्ये यायला नको.
पूर्वीचा मार्ग अकोलेवरून जाणार होता, आज अकोलेकरांनी पण मोर्चा काढला आहे.
नाही, अकोल्यावरून यावा तसं जर बसत असेल सरळ आणि जात असेल तर माझी काही त्याला हरकत राहणार नाही. कारण असं आहे की त्याच्यामध्ये खर्चाचे विषय असतात. हिली एरियातून जायचं असलं तर खर्च वाढतो, त्या मानानं संगमनेर सुलभ होतो, हे वस्तुस्थिती तुम्हाला सांगतो. अकोल्यातून जात असेल तरी माझी माझी अडचण असायचं काही कारण नाही. फक्त संग आम्हाला त्यांनी चढायची आणि उतरायची परवानगी द्यावी.
आता आंदोलनाची भाषा केली जाते किंवा आंदोलनही सुरू झाले आहे. तुमची काय भूमिका आहे त्याच्यावर?
नाही, माझी भूमिका स्पष्ट आहे. जो रूट ठरलेला आहे ज्याच्यावर त्यांनी पेमेंट केले, शेतकऱ्यांनी संमती दिलेली आहे, म्हणजे असं नाही आहे शेतकऱ्यांना सुद्धा शेवटी स्वतःची जमीन घालवणं त्याचं मूल्य होत नसतं. असं असताना लोकांनी जमिनी जर दिलेल्या आहेत तर आता एवढं सगळं झाल्यानंतर तुम्ही थांबताय आणि दुसरी कुठेतरी वळवताय, पूर्णपणे एका चांगल्या योजनेला खोडा घालताय, हे थांबलं पाहिजे. आणि काही झालं तरी ही रेल्वे ही पूर्णपणे जो रूट पाहिला आमचा ठरलेला आहे, ज्याचं ॲक्विजिशन झालेलं आहे त्या रूटनंच गेली पाहिजे.
जसं निळवंडेचं राजकारण केलं गेलं, निळवंडे होऊ दिलं नाही गेलं नाही, नंतर आता केलं गेलं, तसं आता रेल्वे मार्गाचं सुरू आहे. रेल्वे मार्ग होऊ द्यायचा नाही, नंतर श्रेय
हे तुम्हाला या विभागासाठी म्हणजे मी निळवंडे फक्त संगमनेरचं आहे असं नाही आहे, संग अकोल्याला सुद्धा त्यांचा त्याग आहे हे मान्य करून त्यांनाही पाणी आता त्यामधून मिळतंय, संगमनेरला मिळतं आहे, शेजारच्या तालुक्याला राहुरीसारख्या दुष्काळी पट्ट्याला पाणी मिळतंय, इकडं राहत्याला पाणी मिळतंय, सिन्नरला काही पाणी मिळतंय. असं आहे की एक निळवंडे हे पुढच्या पिढ्यांचं आता शंभर वर्ष पूर्ण करतोय आपण भंडारदराला. भंडारदरा वजा करा बरं, आपण इथं उभा आहोत का? हे वैभव राहिलं असतं का? निळवंडे सुद्धा पुढच्या शंभर वर्षाचा विचार जरी केला तर निळवंड्याचं मोठं योगदान पुढच्या भावी पिढ्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी राहणार आहे. आता ह्या गोष्टीमध्ये कशाला राजकारण केलं पाहिजे की ज्यातून एक ही रेल्वे सुद्धा तितकीच महत्वाची आहे. हीच रेल्वे आहे की जी तुम्हाला श्रीनगरला नेऊन पोहोचवणार होती आणि रामेश्वरला नेणार होती.
ही रेल्वे अशी आहे की तुम्हाला जंक्शन नंतर ती कलकत्त्याकडे तुम्हाला मदत करणार होती जाण्याकरता आणि अहमदाबाद ह्या पट्ट्याला सुद्धा. अरे एकाच एकाच स्टेशनवर तुम्ही इथे बसले असते, सगळ्यांकरताय ना, कोणा कोणालाच गैरसोयीची नाही ही. तुम्हाला श्रीरामपूरला रेल्वे नाही का? कोपरगावला रेल्वे नाही का? मग असं असं काय होतं की संगमनेरला इथून गेल्यानं तुमचं तुम्हाला त्रासदायक वाटावं? म्हटलं तर लोणीला सुद्धा मदतीची आहे, शिर्डीला मदतीची आहे. किती दूर आहे ते? दहा वीस किलोमीटर काय रेल्वे दहा वीस किलोमीटर अंतरावर तर असतं, विमानतळ असतात पन्नास पन्नास किलोमीटर अंतरावर. असं काय म्हणजे खरं म्हणजे अत्यंत दुर्दैवी निर्णय हा होतो आहे, त्याचा निषेधच केला पाहिजे आणि ही रेल्वे या ठरलेल्या मार्गाप्रमाणे गेली पाहिजे.
तर आता राज्यात बिबट्यांचा एक प्रश्न मोठ्या प्रमाणात सतावतोय. सध्या विधानसभेवर त्याच्यावर प्रश्न उपस्थित जात आहे. एक नवीन योजना आली की इतके इतके.